जय श्रीकृष्णा. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या अठ्ठावन्न श्लोकामध्ये एक एक्झाम्पल दिलेलं आहे. ते कोणतं? ज्याप्रमाणे एक कासव धोक्याच्या वेळी आपल्या सर्व अवयवांना आत ओढतो, तसंच जो व्यक्ती आपली इंद्रिय, डोळे, कान, नाक, जीभ यांच्यावरती वश ठेवतो, त्याची बुद्धी स्थिर होते. आता कल्पना करा, तुमच्या परीक्षेच्या आधी मित्र फिरायला बोलवतात, फोनवरती गेम्स, सोशल मीडिया हे खूप आकर्षक वाटतं. जर तुम्ही या गोष्टींना महत्त्व दिलं तर अभ्यास राहील बाजूला आणि तुम्हाला शा मनशांतीही नाही मिळणार. पण जर तुम्ही लक्ष केंद्रित ठेवलं, तुमचं यश निश्चित आहे. ज्याप्रमाणे लंकेत सोन्याचे महाल, चकाकणारे रत्न, संपत्ती पाहून हनुमानजी विचलित झाले नाहीत.
तो ये है लंका,
त्यांचं ध्येय होतं सीतामातेचा शोध घेणं. त्यांनी मोहावरती विजय मिळवला आणि यशस्वी झाले.
अजूबों का शहर.
आता यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की संयम हीच खरी शक्ती आहे. यशस्वी लोक तेच असतात जे आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवतात. भगवद्गीता चॅप्टर टू श्लोक फिफ्टी एट. जय श्रीकृष्णा.